वारकरी प्रवास करत होता रेल्वेनं. पुणे स्टेशनला रेल्वेत बसला. साधी कपडे, साधा फेटा, फाटलेलं धोतर, फाटलेला नेहरू, गाडीत बसला आणि गाडीत बसल्यानंतर प्रवास करू लागला. आणि त्या प्रवासामध्ये पाच पंचवीस शिकलेली माणसं, सुशिक्षित माणसं, स्वतःला विद्वान समजणारी माणसं त्या गाडीत होती. आणि ती गाडी निघाली आणि निघाल्यानंतर त्यातल्या एक जणानं ठरवलं, अरे ऐका, आपल्याला या वारकऱ्याला गंडवायचंय, काय करायचं? काय नाही म्हणले, आपण चेन वाढायची. आणि पण चेन वाढल्यानंतर गाडी थांबल, गाडी थांबल्यानंतर टीसी येईल, पोलीस येतील आणि आपल्याला धरून येतील, दंड लागेल. ते म्हणले काळजी करू नका, जरी टीसी आला, कोण आला आणि जर आपल्यावर आलं तर आपण दंड भरायचा आणि आपण सुटून जायचं. मग काय करायचं? सगळ्यांनी हजार हजार रुपये काढा. पंचवीस जणांनी हजार हजार रुपये काढले. किती? पंचवीस हजार रुपये झाले. पंचवीस हजार रुपये झाले तर एक जणाकडे ठेवले. आणि हे सगळं वारकरी ठेव त्या सीटवर बसून बघत होता यांचा पराक्रम. ह्यांनी चेन वडली आणि चेन वाढल्यानंतर महाराज हो चेन वाढल्याबरोबर गाडी थांबली. टी सी, पोलीस, पाच पंचवीस पोलीस आले आणि आल्यानंतर म्हणले चेन कोणी वडली सांगा, कोणी चेन वडली सांगा. ते म्हणले हो का, ह्या ह्या वारकऱ्याने चेन वडली. वारकरी उभा राहिला, मायबाप मीच चेन वडली. का चेन वडली? काय नाही मायबाप, ह्या पंचवीस जणांनी मला मारलं हो आणि माझ्या जवळचे पंचवीस हजार रुपये काढून घेतले, हो का ह्या माणसाकडे. पुढच्या गाड्यांना घाम आला. बरं हे वारकऱ्यानं बघितलेलं होतं, बघितलं, चेक केलं तर बरोबर पंचवीसच हजार रुपये निघाले. महाराज त्या हवालदारांनी टीशीने ते पैसे घेतले आणि वारकऱ्याला सुपूर्द केले, बाबा हे तुमचे पैसे घ्या. कुठं चालला? पंढरपूरला चाललोय. कशा करता चालला? काय नाही, माझी संत पंगत आहे, त्या ठिकाणी अन्नदान करायचे आहे. सगळ्या हवालदारांनी आणि टीशीने शे पाचशे शे पाचशे गोळा केले, ते पंचवीस आणि हे पंचवीस, पन्नास हजार रुपये वारकऱ्याला दिले. आणि वारकरी थाटात पंढरपूरला गेला आणि वजनात पंगत घातली. बघा आजच्यासारखी वजनात आमरसाची पंगत घातली. आणि पंगत घातल्यानंतर हे सगळं गडी हे पोलीस स्टेशनपर्यंत मारत नेलं. बघा जे फोडलं, आता ह्यांना सुधरणच. म्हणजे माणसाच्या कपड्यावर जायचं.